बघा, आता नवीन तंत्रज्ञानानुसार ड्रोननी फवारणी आपल्याकडं शिरूर तालुक्यामध्ये सुरू झाली आहे. आपले काकडे साहेबांनी मशीन आणलेलं आहे आणि कमी वेळात, कमी खर्चात आणि कमी कष्टामध्ये काम फास्ट कसं करायचं हे तंत्रज्ञान आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. याचा जास्तीत जास्त लोकांनी, शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा याच्यासाठी पहा, माझ्या स्वतःच्या शेतामध्ये मी फवारणी करत आहे त्या ठिकाणी. खूप कमी वेळामध्ये दिवसाचं काम एक तासामध्ये, बारा घंट्याचं काम तुम्ही एक घंट्यामध्ये करू शकता आणि औषधाचीही बचत होते. काम ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने होतं. आणि बघा हवेचं प्रेशर, या प्रेशरने शंभर टक्के म्हणजे पिकापर्यंत किती अंतरापर्यंत जाऊ शकतं काकडे साहेब हे असं?
दीड किलोमीटर.
बघा, दीड किलोमीटरपर्यंत वन साईड घेऊ शकतो. दीड किलोमीटर जाणं, दीड किलोमीटर येणं, म्हणजे कितीही मोठं क्षेत्र असेल तर एका ठिकाणी उभा राहून तुम्ही ते काम करू शकता. साधारणतः चोवीस घंट्याचं काम किती वेळेत होते आणि
एक तासाभरात.
बघा की चोवीस घंट्याचं काम एक तासामध्ये कंप्लीट होत आहे याने. म्हणजे बघा, मजुरीचा खर्चही तेवढ्याच प्रमाणामध्ये वाचतो. आणि एकरी आपला चार्जेस काय आहे? एकरी
एकरी आठशे रुपये.
एकरी आठशे रुपये प्रमाणे चार्जेस आहे. जर असं आपण दोन मजूर लावले तर सरासरी दिवसभर एक एकर फवारतो. आणि आज नाही म्हटलं तर एका मजुराला हजार रुपये रोजंदारी ते आठशे रुपये एका मजुराला द्यावं लागते. म्हणजे दोन हजाराचं काम आठशे रुपयामध्ये होतं. त्याच्यावर तुषार कुठपर्यंत पडतात बघा, जवळजवळ पोंग्यात गेलेले आहेत तुषार.
उत्कृष्ट फवारणी होती आहे की नाही शंकर सर?
हो हो, शंभर टक्के उत्कृष्ट. आणि वेळेची बचत,
वेळेची बचत.
कष्टाची बचत, वेळेची बचत.
असं झूम करून घे बरं का कडेला गेले का?
रान पोस्ट आहे म्हणून आपल्याला पळावं लागत ना.
हा हा.
ते सरळ चालतंय.
आता बंद केलं तरी जमल सर.